नमस्कार मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. रेल्वे भरतीच्या 5810 जागा निघालेल्या आहे RRB NTPCच्या. त्याचं आपण रजिस्ट्रेशनपासून प्रिंटआउटपर्यंत पूर्ण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा असते स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर आमचं यूट्यूब चॅनल आहे SHIVGANESH ONLINE या नावाने. याच्यामध्ये भरपूर सारे रिक्रुटमेंटचे, शैक्षणिक, नंतर भरपूर सारे प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्याला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ह्याच्या RRBच्या ज्या जागा निघालेल्या आहेत, ज्या ग्रॅज्युएटच्या पोस्ट आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही जाहिरात नंबर पाहू शकता 6/2025 फॉर नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीज. याच्यासाठी जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर त्याचे पूर्ण डिटेल्स वाचून घ्यायचे आहे, जे नोटिफिकेशन आलेलं आहे ते. ज्याच्यामध्ये बघा तुम्हाला दिलेलं आहे की opening date of online application म्हणजे 21 ऑक्टोबरपासून 21/10/2025पासून फॉर्म सुरू झालेले आहे. त्याची क्लोजिंग डेट आहे 20 नोव्हेंबर 2025 आणि पेमेंट भरण्याची जे डेट आहे शेवटची ती आहे 22/11/2025. ठीक आहे. नंतर मॉडिफिकेशन विंडो म्हणजे तुम्हाला काही करेक्शन करायचं असेल त्याच्या पण डेट दिलेलं आहे. याच्यामध्ये बघा पूर्ण टाईमटेबल दिलेलं आहे. त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या प्रकारच्या जागा आहेत, विविध बोर्डानुसार त्याच्या 5810 जागा आहे एकूण. त्याच्यामध्ये चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या 161 जागा, स्टेशन मास्टरच्या 615 जागा, गुड ट्रेन्स मॅनेजरचा 3416 जागा आहेत, ज्युनियर अकाउंटंटच्या 921 जागा आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. नंतर तुम्हाला इथं कॅटेगरी वाईज वगैरे दिलेलं आहे, मिनिमम क्वालिफिकेशन जे दिलेलं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन त्याचा चार्ट दिलेला आहे. तुमच्या प्रत्येक पोस्टनुसार तुम्ही हा चार्ट बघू शकता की तुम्ही क्वालिफिकेशन काय लागेल, पेमेंट स्केल काय आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्ण तुम्हाला रिक्रुटमेंटचं नोटिफिकेशन वाचून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे बघा, जर तुम्ही अगोदर कोणताच RRBचा फॉर्म भरलेला नसेल, फर्स्ट टाईम भरत असाल तर न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल, किंवा जर भरलेला असेल अगोदर कोणता RRBचा जर तुम्हाला लॉग इन here ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. आपण नवीन फॉर्म भरत आहोत त्याच्यामुळे आपल्याला क्रिएट अन अकाउंटवरती क्लिक करून आपल्याला इथं कंट्री ऑफ नॅशनॅलिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं इंडिया निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं 10वीच्या मार्कशीटनुसार इथं पूर्ण नाव टाईप करून टाकायचं आहे. ठीक आहे, पूर्ण नाव टाईप करून टाका. त्याच्यानंतर जर तुम्ही नाव चेंज केलेलं असेल तर यस नो करा, जर नसेल तर नो करा. ठीक आहे, नंतर इथं तुमची जन्मतारीख निवडा, पूर्ण कॅलेंडरमधून जन्मतारीख निवडायची आहे.
जन्मतारीख टाकल्यानंतर येथे तुम्हाला जेंडर मेल फिमेल जे तुमचं जेंडर असेल ते निवडायचं आहे. नंतर तुमचं वडिलांचं पूर्ण नाव टाका, आईचं नाव टाका, जसं मार्कशीटवरती स्पेलिंग असेल त्याच्यानुसार तुम्हाला येथे टाकायचं आहे. नंतर तुमचा ईमेल ID टाका आणि मोबाईल नंबर टाकून जनरेट OTP करा. OTP येतील तुमच्या ईमेलवर आणि मोबाईलवर, ते येथे एंटर करा. त्याच्यानंतर दोन प्रकारे तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता. एक म्हणजे डिजी लॉकरमार्फत करू शकता किंवा व्हेरीफाय थ्रू आधार कार्डनुसार करू शकता. तर आपण आधार कार्डनुसार व्हेरिफिकेशन करू. येथे आधार नंबर टाकायचा आहे आणि OTP व्हेरिफिकेशनसाठी OTP तुम्हाला सेंड करायचा आहे. जनरेट आधार OTP click केल्यानंतर तुमच्या आधार नंबरवरती, आधार मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP टाकून इथं व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. नंतर इथं क्रिएट पासवर्ड, पासवर्ड क्रिएट करायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कॅपिटल लेटर आलं पाहिजे, एक स्मॉल लेटर आलं पाहिजे आणि काही स्पेशल कॅरेक्टर आणि नंबर्स आले पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड येथे टाका, नंतर कन्फर्म पासवर्ड करा. रिपीटमध्ये पासवर्ड तुम्ही काहीही टाकू शकता. फॉर एक्झाम्पल मलकापूरचा M capital @1234 वगैरे असं काहीतरी टाकू शकता. ठीक आहे, ज्याच्यामध्ये कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर वगैरे सर्व आलं पाहिजे, स्पेशल कॅरेक्टर आलं पाहिजे, नंबर आले पाहिजे. नंतर तुमचं लॉग इन करायचं आहे तुम्हाला. लॉग इन दोन प्रकार करू शकता, log in with Aadhaar number, log in with ID password. ठीक आहे, तर आपण ID पासवर्डमार्फत लॉग इन करूया. जो आपण आता ID password set केला आहे तो रजिस्ट्रेशन नंबर वगैरे सर्व तुमच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज येते. ठीक आहे, इथे ID password टाकून I am not robot या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील, एक send OTP to email, send OTP to phone. हे टू फॅक्टर ऑथेंटिकेशन राहते. तर येथे तुम्हाला मोबाईल नंबरवरती OTP send केला गेला आहे. तो OTP येथे आल्यानंतर येथे तुम्हाला OTP टाकून लॉग इन करायचा आहे. हा OTP आलेला आहे. नंतर इथं लॉग इन करायचं आहे. नंतर येथे बघा तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती जायचं आहे. ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती गेल्यानंतर येथे बघा तुम्हाला जाहिरात दाखवेल. आता कोणती नवीन जाहिरात आलेली आहे RRBची. तर येथे ओपनिंग डेट आहे त्याची 21/10, क्लोजिंग डेट आहे 20/11. आणि येथे तुम्हाला निवडावं लागेल की तुम्हाला कोणत्या RRBसाठी, कोणत्या झोनसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर तुम्हाला RRB Ahmedabad किंवा RRB Mumbai वगैरे ज्या RRBसाठी तुम्हाला अप्लाय करायचं असेल तिथे तुम्हाला निवडावं लागेल. RRB Gorakhpur, ठीक आहे, मुंबई आहे, कोलकाता आहे.
पटना आहे, भरपूर सारे आहे. ज्याच्यामध्ये जागा जास्त असेल ते तुम्ही निवडू शकता किंवा तुम्हाला ज्याच्यासाठी अप्लाय करायचं असेल ते तुम्ही निवडू शकता. तुम्ही महाराष्ट्रातले असाल किंवा कुठले बी असाल, तुम्ही कोणत्याही RRBसाठी अप्लाय करू शकता. नंतर इथं मॅरिटल स्टेटस तुम्हाला अनमॅरिड घ्यायचं आहे. रिलिजनमध्ये हिंदू, मदर टंगमध्ये तुम्हाला तुमची मातृभाषा जी असेल मराठी, हिंदी ते निवडायची आहे. नंतर लँग्वेज ऑफ एक्झामिनेशन तुम्हाला इंग्लिश व हिंदी यापैकी कोणते घेऊ शकता. नंतर तुम्हाला आयडेंटिफिकेशनमध्ये तुमचं चेहऱ्यावरती वगैरे किंवा बॉडीवरती कुठेही मोल वगैरे काही असेल तर ते आयडेंटिफिकेशन मार्क तुम्हाला इथे टाकायचं आहे. नंतर कास्ट कॅटेगरीचं ऑप्शनमध्ये तुम्हाला कम्युनिटी डिटेल्समध्ये कास्ट कॅटेगरी जर तुमची ओपन असेल तर UR unreserved घ्यायची आहे किंवा OBC असेल तर OBC हे ऑप्शन निवडायचं आहे. एक लक्षात घ्यायचं आहे, जर तुम्ही कास्ट कॅटेगरी येथे निवडली तर तुम्हाला सेंट्रल कास्टची माहिती येथे तुम्हाला एंटर करायची आहे. ठीक आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट राहते त्याची माहिती तुम्हाला येथे एंटर करायची आहे. आता समजा आपण जर OBC category घेतली तर OBC non creamy layer हे ऑप्शन आपल्याला घ्यायचं आहे. OBC non creamy layer option घेतल्यानंतर येथे तुम्हाला नेम ऑफ the caste, कास्टचं नाव टाकायचं आहे, कास्टचं नाव आणि नंतर कास्ट सर्टिफिकेटचा नंबर. येथे कोणत्या अधिकाऱ्यामार्फत ते सर्टिफिकेट तुम्ही काढलेलं आहे, तहसीलदार काढलेला आहे की SDO मार्फत काढलेला आहे, त्याच्यावरती सिग्नेचर कोणाची आहे ते ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचं आहे. कोणत्या राज्यातून काढलेलं आहे, समजा महाराष्ट्रातून काढलेलं आहे महाराष्ट्र, राजस्थानमधून काढलेलं असेल राजस्थान, गुजरातमधून काढलेलं असेल गुजरात, असे ऑप्शन घ्यायचे आहे. ठीक आहे, आपण शेड्यूल कास्ट समजा SC कॅटेगरीत असाल तर इथं SC निवडायचं आहे. सेम इन्फॉर्मेशन जशी आपण OBCची भरून पाहिली तशी माहिती टाकायची आहे सर्टिफिकेटची. ठीक आहे, फक्त SC कॅटेगरीसाठी तुम्हाला येथे ट्रॅव्हलिंग पाससाठी ऑप्शन येते एक्स्ट्राचं, तर तुम्हाला जर ट्रॅव्हलिंग पास लागत असेल तर तुम्हाला इथे येस ऑप्शन घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल जर तुम्हाला ट्रॅव्हलिंग पास पाहिजे तर. ठीक आहे, इथं कास्ट सर्टिफिकेटची माहिती दिलेली आहे की कोणत्या याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या साईजमध्ये पाहिजे तर ते निवडायचं आहे. नंतर तुम्हाला इथे ॲड्रेस एंटर करायचा आहे. आता मी सिक्युरिटी रिझनसाठी येथे not visible केलेलं आहे, ब्लर केलेलं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. राज्य, डिस्ट्रिक्ट, पूर्ण तालुका, तुमचा ॲड्रेस पूर्ण टाकायचा आहे पिनकोडसहित आणि सेव्ह या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर बघा इथे कॅटेगरी डिटेल्समध्ये तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅन डिटेल्समध्ये तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन आहेत का, असाल तर यस कशामध्ये आहे, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जर असाल तर इथे तुम्हाला एक्स सर्व्हिसमॅनमध्ये यस करायचं आहे. नंतर डेट ऑफ एंट्री, नंतर तुम्ही डिफेन्समध्ये आता सध्या पण कार्यरत आहात का, किंवा जर तुम्ही रिटायर झालेले असाल तर date of discharge, reason of discharge, discharge certificate number, leaving of service हे पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन नसाल तरी तुम्हाला नो ऑप्शन घ्यायचा आहे, वरती पण नो ऑप्शन घ्यायचा आहे आणि खाली फॉर्म कंटिन्यू करायचा आहे. जर तुम्ही हँडिकॅप असाल तर इथं बेंचमार्क डिसेबिलिटीमध्ये तुम्हाला येस करायचं आहे. डिसेबिलिटी कोणत्या प्रकारची आहे, समजा हेअरिंग इम्पेअरमेंट म्हणजे कानाची डिसेबिलिटी आहे की लोकोमोटर डिसेबिलिटी आहे, तर ते तुम्हाला इथे निवडायची आहे. त्याचं पूर्ण पर्सेंटेज वगैरे ते टाकायचं आहे. PWD certificate number टाकायचा आहे, UDID number टाकायचा आहे. नंतर स्क्राईब डिटेल्समध्ये तुम्हाला जर तुम्ही अपंग असाल तर तुम्हाला स्क्राईब लागेल का, म्हणजे रायटर लागेल का, तिथे यस नो करायचं आहे. जर लागत असेल तर यस करायचं आहे, त्याची माहिती भरायची आहे, नसेल तर नो ऑप्शन यावरती क्लिक करायचं आहे. नंतर जर तुम्ही EBCमध्ये असाल तर EBCमध्ये तुम्हाला कोणते कोणते सर्टिफिकेट लागतील, BPL card चालते, EBC certificate चालते. ठीक आहे. जर EBCमध्ये येत असाल तर तुम्ही EBCमध्ये फक्त तुम्हाला फीच कमी लागेल, दुसरा काही याच्यामध्ये फायदा होणार नाही. ठीक आहे. जर असाल तर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इथं यस करू शकता, नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही रेल्वेचे ॲप्लिकंट आहात का, म्हणजे रेल्वेमध्ये तुम्ही कार्यरत आहात का असाल तर इथं यस करायचं आहे. त्याची पूर्ण माहिती भरावी लागते, कुठं आहे. नंतर किंवा अदर कोणत्या डिपार्टमेंटला तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे कर्मचारी असाल तर इथं पूर्ण माहिती भरावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शन आहे बँकेच्या डिटेलची. तर तुम्हाला येथे पूर्ण तुमची IFSC code, bank account number, IFSC code टाकायचा आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस जर समजा रिक्रुटमेंट कॅन्सल वगैरे जर झाली तर तुमच्या याच अकाउंट नंबरवरती जे तुम्ही फी भरलेली आहे ते फी रिफंड येईल. त्याच्यासाठी तुम्हाला व्यवस्थित अकाउंट नंबर वगैरे टाकायचा आहे. आता बघा, सेव्ह केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन भरायचं आहे, जे तुम्ही मॅट्रिक्युलेशन म्हणजे 10वी, 12वी, नंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन जे तुमचं शिक्षण झालेलं असेल, ज्या राज्यातून झालेलं असेल, ज्या बोर्डातून झालेलं असेल ते तुम्ही येथे पूर्ण निवडायचं आहे. इथे पूर्ण माहिती टाकायची आहे, date of passing, roll number वगैरे, सर्टिफिकेट सिरियल नंबर वगैरे पूर्ण माहिती भरायची आहे. नंतर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला इथे डिग्री जर निवडायची आहे, डिग्री निवडताना तुम्हाला डिग्री कोणत्या सब्जेक्टमधून झालेली आहे त्याचा पूर्ण त्याचा कोर्सचं नाव टाकायचं आहे. कोणत्या राज्यातून झालेली आहे, महाराष्ट्रातून झालेली आहे की दुसऱ्या राजस्थान वगैरे, गुजरात, कोणत्या राज्यातून झालेली असेल तर आपण फॉर एक्झाम्पल येथे राजस्थान निवडूया, डिस्ट्रिक्ट कोणतंही एक घेऊया. त्यानंतर ज्या तुमचं युनिव्हर्सिटी, ज्या युनिव्हर्सिटीमधून तुमचं शिक्षण झालेलं असेल ते युनिव्हर्सिटीचं नाव येथे टाईप करायचं आहे. नंतर डेट ऑफ पासिंग, नंतर तुमचं कॉम्प्युटरमध्ये तुम्ही प्रोफिशियन्सी म्हणजे कॉम्प्युटर तुम्हाला हाताळता येते का, येस नो करायचं आहे. जर असेल तर यस, नसेल तर नो. ठीक आहे. नंतर 10वी 12वी ग्रॅज्युएशनची माहिती टाकल्यानंतर पुढील जे पेज आहे त्या पेजवरती तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे.
फोटो कॅप्चर करताना इथं इन्स्ट्रक्शन दिलेले आहे की अशा प्रकारचे फोटो तुम्हाला चालतील नाही, अशा प्रकारचाच फोटो पाहिजे. ठीक आहे. नंतर तुम्हाला इथं कॅप्चर लाईव्ह इमेज, जर तुमच्याकडे वेबकॅम असेल, जर तुम्ही लॅपटॉपवरून फॉर्म भरत असाल किंवा कॉम्प्युटरवरून भरत असाल, स्वतःचा वेबकॅम असेल तुमच्याकडे, तर तुम्ही येस करायचं आहे. लाईव्ह कॅप्चर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की 5 मिनटामध्ये तुम्हाला तीनच वेळा फोटो कॅप्चर करता येईल. जर समजा फोटो कॅप्चर नाही झाला त्या 5 मिनटामध्ये तुमचा, तर तुम्हाला 5-10 मिनटं वेट करायचा आहे आणि डबल लॉग इन करून तुम्हाला डबल फोटो कॅप्चर करायचा आहे. दुसरा ऑप्शन आहे मोबाईलवरून तुम्ही फोटो कॅप्चर करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला गुगल लेन्समध्ये किंवा QR code स्कॅनरमध्ये हा QR scan करायचा आहे, तुमचा ॲप्लिकेशन नंबर तिथे लॉग इन करायचा आहे आणि नंतर तुमचा फोटो, लाईव्ह फोटो तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामधून तुम्ही फ्रंट किंवा बॅक कॅमेऱ्यानं तुम्ही तो अपलोड करू शकता. फोटो अपलोड करताना, फोटो कॅप्चर करताना डोळे वगैरे ब्लिंक करायचे आहे, चेहरा हलता ठेवायचा आहे आणि मागे व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये कोणाचा आवाज वगैरे त्यावेळेस आला नाही पाहिजे. जर अशा प्रकारे जर तुम्ही फोटो वगैरे तुमचा जर अपलोड केला तर फोटो रिजेक्ट होणार नाही, फोटो व्यवस्थित कॅप्चर होईल. जर तुम्हाला सिग्नेचर वगैरे अपलोड करताना जर काही साईजचा इश्यू आला तर या वेबसाईटवरती जायचं आहे, imresizer.com. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलमध्ये टाकू शकता. येथे तुम्हाला पूर्ण साईज वगैरे पूर्ण मॅन्युअली तुम्हाला एंटर करता येते आणि ते फोटो डाउनलोड करून तिथे सिग्नेचर तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. ते कशा प्रकारे करायचं ते बघा, आता याच्यामध्ये दिलेलं आहे. आता तुम्ही फोटो सिग्नेचर इथं अपलोड केली, त्याची साईज वगैरे तुम्हाला इथं मॅन्युअली टाकता येते. मॅन्युअली टाकून तुम्हाला इथे त्याची फाईल JPG फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करता येते. अशा प्रकारे फाईल डाउनलोड होईल. आता या फाईलची साईज कमी आलेली आहे. आपल्याला जे साईज पाहिजे वेबसाईटवरती दिलेली ती साईज दिलेली आहे 50 KB, 30 KB ते 50 KB. तर आपल्याला जर समजा ॲक्युरेट साईजमध्ये जर फोटो पाहिजे तर त्या PI7 image tool या ऑप्शनवरती जायचं आहे. तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे, तिथं फोटो तुमचा तो सिग्नेचरचा अपलोड करायचा आहे आणि त्याला साईजमध्ये टाकायचा आहे 45 आणि रिसाईज करायचा आहे. रिसाईज केल्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. कॉम्प्रेस झालेला इथे बघा 43 KBची सिग्नेचर तुमची डाउनलोड झालेली आहे. ही सिग्नेचर आता तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही सिग्नेचर वगैरे अपलोड करू शकता, त्याचं नाव वगैरे चेंज करून टाकू शकता. सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर इथं जे राईट साईन आहे ग्रीन कलरचं तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे.
राईट साईडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून वगैरे पण फोटो वगैरे अपलोड करू शकता, कॅप्चर करू शकता. तर तो कसा करायचा ते आपण आता बघूया. Live image capture from mobile, हा मोबाईलमधून हा QR code scan करायचा. तर तो कसा करायचा, एखादी ॲप घ्या QR code scanner किंवा गुगल लेन्समध्ये किंवा कॅमेरा जो राहते आपला त्याच्यामधून गुगल लेन्समध्ये हा QR code upload करा, स्कॅन करा. अशा प्रकारे एक पेज येईल, त्याच्यामध्ये तुमचं लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर कॅप्चर लाईव्ह इमेज या ऑप्शनवरती क्लिक करा. याच्यामध्ये बघा कॅप्चरिंग इन 3, 2, 1 असे मिनटं दाखवतील. याच्यामध्ये तुमचा फोटो, चेहरा हलता ठेवा, डोळे ब्लिंक करत राहा, मागे बॅकग्राऊंड प्लेन व्हाईट घ्या, भिंतीजवळ प्लेन व्हाईट भिंतीजवळ वगैरे उभे राहून हा फोटो घ्या. जोपर्यंत तुमचं फोटो सक्सेसफुली अपलोड होत नाही तोपर्यंत चेहरा हलता ठेवा, डोळे वगैरे ब्लिंक करत राहा. 5 मिनिटामध्ये आपल्याला 3च वेळा फोटो कॅप्चर करता येईल. जर नाही झाला तर 5-10 मिनटं वेट करायचा आहे आणि पुन्हा लॉग इन करून पुन्हा अपलोड करायचा आहे. ठीक आहे. नंतर सेव्ह करा. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता तुम्ही ज्या झोनसाठी अप्लाय केलेला आहे, ज्या पोस्टसाठी अप्लाय केलेला आहे, त्या पोस्ट ज्याच्यासाठी तुम्ही एलिजिबल आहात ते इथे दाखवतील. त्याला प्रेफरन्स नंबरनुसार तुम्ही सेट करू शकता की कोणती जागा कोणत्या नंबरवरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला खाली डिक्लेरेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे की तुम्ही कुठून फॉर्म भरत आहात. नंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे आपला फॉर्म पूर्ण भरून झालेला आहे. आता आपल्याला पुढील स्टेप जे आहे ते पेमेंटची स्टेप आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे हा फॉर्म सबमिट करून पुढील स्टेपवरती पेमेंट भरायचा आहे. पेमेंट भरल्यानंतर त्याची PDF file download करून घ्यायची आहे. ते फाईल रेफरन्ससाठी भविष्यामध्ये तुमच्या कामात पडेल. त्याची प्रिंट काढून घ्यायची आहे, कलर प्रिंट काढून घ्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की पूर्ण फॉर्म कसा भरायचा, रजिस्ट्रेशनपासून न्यू रजिस्ट्रेशनपासून तर पूर्ण प्रिंटआउटपर्यंत मी माहिती दिलेली आहे. व्हिडिओला लाईक करा, काही डाऊट असेल तर कमेंट करा, तुमच्या दोस्त मित्रांपर्यंत शेअर करा. आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन शैक्षणिक माहिती, ॲडमिशन प्रोसेस, नोकरीविषयक जाहिरातीच्या सर्व फॉर्मची माहिती आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आम्ही टाकत राहतो, जेणेकरून तुम्हाला ती माहिती वेळोवेळी भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.